भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला फार मोठा इतिहास लाभला आहे. देशात लोकशाही आणि धर्मनिरपेक्षता रुजवण्याचे काम काँग्रेसने केले असून आजही जनतेच्या मनात काँग्रेसप्रती आदराची भावना आहे. सर्व समाज घटकाला सोबत घेऊन काँग्रेस पक्षाची वाटचाल सुरू असून आगामी काळ हा काँग्रेसचाच आहे. त्यासाठी काँग्रेसचे संघटक अधिक मजबूत करून पक्षाचे विचार घराघरात पोहोचवा, असे प्रतिपादन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी केले. खामगाव येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या जनसेवा कार्यालयाचे उद्घाटन 25 जून रोजी करण्यात आले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी खामगाव विधानसभा मतदारसंघ समन्वयक ज्ञानेश्वर दादा पाटील होते. सर्वप्रथम जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या हस्ते फीत कापून व राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जनसेवा कार्यालयाचे थाटात उद्घाटन झाले. यानंतर आगामी जिल्हा परिषद निवडणुकी संदर्भात आढावा बैठक पार पडली. या बैठकीत इच्छुक उमेदवार व सध्याची राजकीय परिस्थिती यावर चर्चा करण्यात आली. दरम्यान पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करून कार्यकर्त्यांनी जोशाने कामाला लागावे अशी सूचना केल्या. यावेळी राजाराम कावडे, स्मिताताई भोसले, चेतन पाटील, विठ्ठल सोनटके यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजय तायडे तर प्रास्ताविक तेजेंद्र सिंह चव्हाण व आभार ज्ञानेश्वर शेजोडे यांनी मानले. ही माहिती खामगाव येथून मोहम्मद फारूक यांनी दिली.